नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. श्रीकांत शिंदे यांची कोंडी, महिला नेत्याला उमेदवारी देऊन ठाकरेंनी खेळली मोठी खेळी. kalyan ठाण्यात शिंदेंची अडचण काय आहे, बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचा पराभव करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाकडून kalyan मतदारसंघासाठी तगडा उमेदवार रिंगणात उतरवला आहे. शिवसेनेच्या आक्रमक असलेल्या महिला वैशाली दरेकर यांना ठाकरेंनी उमेदवारी देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व श्रीकांत शिंदे यांच्यासाठी ही निवडणूक आधीच अटीतटीची होती. त्यातच ठाकरेंनी ही मोठी खेळी खेळून संपूर्ण शिंदे गटालाच एक प्रकारे मोठा धक्का देण्याचे काम निवडणुकीच्या तोंडावर केले आहे. ठाणे जिल्हा व kalyan लोकसभा मतदारसंघ आपल्या हातातून जाऊ नये यासाठी शिंदे यांची ही मोठी लढाई सुरू होती. त्यातच भाजप देखील इकडून कोंडी करतंय. त्यामुळे मागच्या निवडणुकीत वैशाली दरेकर यांना तब्बल लाखाच्या वर मतदान झालेलं होतं. त्यातच निवडणुकीत आपण उद्धव ठाकरे यांची साथ देऊन श्रीकांत शिंदे यांना मोठी टक्कर देण्यास समर्थ आहे आणि kalyan लोकसभेची जागाही ठाकरेंच्याच पदरात आम्ही पाडू असा विश्वास वैशाली दरेकर यांनी दाखवला. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी फायर ब्रँड व शिंदे गटाला जड जाणारी महिला नेता ज्यांना तिकीट देऊन शिंदे यांच्या बालेकिल्ल्यातच ठाकरेंनी त्यांना खिंडार पाडण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. तर यावरून तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे kalyan ची ती जागा आपल्याकडे घेऊन संपूर्ण शिंदे गटालाच एक प्रकारे मोठा धक्का निवडणुकीत देतील का नाही, कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.